थंबनेलवरून तुम्हाला लक्षात आलं असेल की आजचा विषय कोणता आहे. म्हातारपणामध्ये आपल्याला चांगलं आयुष्य जगायचं असेल तर त्याची सुरुवात आजच करणं गरजेचं आहे. जे कोणी तरुण व्यक्ती हा व्हिडिओ बघत असतील ते म्हणतील, हा मी तर तरुण आहे, मग मला कशाला हा व्हिडिओ बघण्याची गरज आहे, मी स्किप करतो. But don't skip the video. हा व्हिडिओ तुमच्यासाठी सुद्धा महत्त्वाचा तेवढाच आहे, कारण आपण जेव्हा तरुणपणातच म्हातारपणाची सोय, जसे आपण लाईफ इन्शुरन्स घेत असतो, LIC वगैरे घेत असतो, तसंच आपलं शरीर हेल्दी ठेवण्यासाठी त्याची सुरुवात सुद्धा आपल्याला पहिल्यापासूनच करणं महत्त्वाचं आहे. तरुणपणातच अशा बऱ्याचशा सवयी आहेत की ज्या आपल्याला स्वतःहून आपण त्यांना आजाराला आमंत्रण देत असतो. मग कोणत्या कोणत्या त्या टिप्स आहेत, त्या कोणत्या सवयी आहेत की ज्या तुम्ही डे टू डे लाईफमध्ये जर त्या ॲक्टिवेट केल्या, तुम्ही जर त्याचं जर अनुकरण केलं तर नक्कीच तुमचं जे म्हातारपण आहे ते अतिशय चांगल्या रीतीने एकदम हेल्दी वे तुम्हाला हे म्हातारपण मिळू शकते. नमस्कार, मी Dr Gouri Bachal. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हीही अजून माझ्या यूट्यूब फॅमिलीचे मेंबर झालेला नसाल तर लगेचच खाली जे रेड कलरचे सबस्क्राईबचं बटन आहे ते अवश्य प्रेस करा व तुम्हाला उपयोगी असलेल्या माहितीचा अवश्य लाभ घ्या. आता असं काही राहिलेलं नाहीये की साठीचे जे आजार असतात ते साठीतच येतील, नाही. आता ते आजार 40तच पाहायला मिळतात. गुडघेदुखीचा त्रास कधी 35 वर्षाच्या किंवा 25 वर्षाच्या व्यक्तीला झाला आहे असं पण कधी ऐकलं होतं का? नाही. पण आता अलीकडे सर्रास तरुण मुलांच्या मध्ये सुद्धा गुडघेदुखी, अंगदुखी, हाडांचे अनेक विकार होत असतात. तसेच हार्ट अटॅक हे सुद्धा येण्याचं जे प्रमाण आहे ते तरुण पिढीमध्ये सुद्धा वारंवार वाढत आहे. मग यासाठी आपली लाईफस्टाईल ही कुठेतरी कारणीभूत असते. जंक फूड तर आपल्याला खूप आवडत असतात. बऱ्याच वेळेला आपण जिभेचं ऐकतो, पोटाचं ऐकत नाही. त्यामुळे जिभेला जे चविष्ट पदार्थ असतात ते आपण भरपूर खातो, पण त्याचा त्रास हा डिरेक्टली पोटात होत असतो व सर्वांग शरीरामध्ये त्याचा त्रास हा उद्भवत असतो. मी जे तुम्हाला टिप्स सांगत आहे, जे नियम सांगत आहे, हा प्रत्येक नियम हा जर एकदम व्यवस्थित एक्सप्लेन करायचा म्हटलं तर हा व्हिडिओ खूप टू मच लॉंग होईल. त्यामुळे तुम्हाला महत्त्वाचं, तुम्हाला गरजेचं व जे समजणं आवश्यक आहे तेच पॉईंट्स मी तुम्हाला या ठिकाणी एक्सप्लेन करते. आता हे जे 16 नियम आहेत ना ते आपण थोडक्यात पाहूयात. पहिला नियम, आहारामध्ये तुम्हाला जे तुम्ही ताट घेत आहात जेवणाचं त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट, फॅट्स आणि प्रोटीन यांचं प्रमाण हे व्यवस्थित हवं. एकच पदार्थ जास्त हा आहारात नको. म्हणजे कार्बोहायड्रेटमध्ये तर भरपूर कार्बोहायड्रेट्स खायचे असं नाही, किंवा फॅट्स जे जिभेला चांगलं आहे ते पोटाला चांगलं असतंच असं नाही. त्यामुळं पोटाचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आहारामध्ये सगळ्या प्रकारच्या भाज्या ते असणं आवश्यक आहे. तुमच्या ताटामध्ये ग्रीन व्हेजिटेबल ही असलीच पाहिजे. तुमच्या ताटामध्ये डाळीचा कोणताही पदार्थ हा असलाच पाहिजे की ज्यामुळे तुम्हाला प्रोटीन्स मिळते व ग्रीन व्हेजिटेबल्स म्हणून तुम्हाला विटॅमिन्स, मिनरल्स हे मिळत असतात. त्यामुळे हे आहारात हवे. आणि दुसरा नियम, ज्यावेळेस तुम्ही मीठ घेत असता आहारात त्यावेळेस ते पांढरं जे आपण घरात वापरतो ते न घेता सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. कारण सैंधव मीठ काय करते तर तुमच्या शरीरातलं बीपीचं म्हणजे ब्लड प्रेशरचं प्रमाण हे वाढवत नाही, तसेच वॉटर रिटेन्शन सुद्धा करत नाही. त्यामुळे आहारामध्ये सैंधव मीठ हे असलं पाहिजे. ही दुसरी टीप झाली. आता तिसरी टीप, थंड पाणी कधीही पिऊ नका. एक वेळ माठातलं पिलं तर चालेल, पण फ्रीजमधलं अजिबात पिऊ नका. त्याऐवजी तुम्ही कोमट पाणी पीत चला. ज्यांना पोटाचा विकार आहे, त्रास आहे, अपचन होतं, पोट साफ होत नाही, त्यांच्यासाठी साधी सरळ सोपी टीप आहे की आहारामध्ये पिण्यामध्ये त्यांनी कोमट पाण्याचा वापर करायचा. चौथा नियम, जेवल्यानंतर वॉकिंग करणं हे महत्त्वाचं आहे. कारण खाल्लेल्या अन्नपचनाचं जे शुगरमध्ये रूपांतर होत असते तसेच फॅट्समध्ये रूपांतर होत असते, ते जर टाळायचं असेल तर तुम्हाला जेवल्यानंतर वॉकिंग करणं महत्त्वाचं आहे. जेवण आणि झोप याच्यामध्ये साधारणपणे 3 तासाचं तरी अंतर हे असलंच पाहिजे. पाचवा नियम, कधीही रात्री दही खायचं नाही व भात जरी खायची इच्छा असेल तर थोडासाच खा. भात रात्री जास्त खाऊ नका, कारण भाताचा ग्लायसेमिक इंडेक्स हा जास्त आहे. आफ्टर कोविड अनेक लोकांच्या मध्ये शुगरच्या केसेस वाढत चालल्या आहेत, शुगरही होत आहे. त्यामुळे शुगर तर तपासणं गरजेचंच आहे दर 3 महिन्याला. पण ज्यांना भात खाण्याची खूप आवड आहे त्यांनी भात हा दुपारी खावा, कारण दुपारी खाल्ल्यानंतर त्याचं म्हणजे युटिलाइज ती एनर्जी होऊ शकते. रात्री कसं होतं, आपण लगेच झोपत असतो, त्यामुळं भाताचा जो ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असल्यामुळे व एनर्जी ही आपली वर्कआउट न झाल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये शुगर लेवल ही वाढू शकते. त्यामुळे रात्रीचा भात हा स्किप करा. आता यातली 6वी टिप्स, बऱ्याच लोकांना चहा कॉफी पिण्याचं खूप आवड असते, सकाळ, दुपार, संध्याकाळ, इव्हन रात्री झोपताना सुद्धा. ते तर अत्यंत चुकीचं आहे. कधीही उपाशीपोटी चहा कॉफी घेऊ नका, यामुळे तुम्हाला हायपर ॲसिडिटीचा त्रास होईल. चहा घ्यायची इच्छा आहे, आवड आहे तर नाश्त्यानंतर घ्या. मी तर म्हणते सकाळी उठल्यानंतर तुम्ही 1 बदाम, 1 अक्रोड, 1 पिस्ता व 2 काळे मनुके व 1 सुकवलेलं अंजीर, असे 5 पदार्थ तुमच्या आहारामध्ये सकाळी उठल्यानंतर ठेवा. त्याच्या अगोदर फक्त कोमट पाणी घ्या, बस. मग तुम्हाला लक्षात येईल की हे आहार ज्यावेळेस तुम्ही घ्याल त्यावेळेस तुम्हाला बेस्ट ऑक्सिडंट्स, तसेच तुम्हाला इम्युनिटी, यासोबतच तुमच्या शरीरामध्ये विटॅमिन्स, मिनरल्स यांची जी काही व्यवस्थित शरीरामध्ये होणं गरजेचं आहे ते नक्की होईल. त्यामुळे हे जे 5 पदार्थ आहेत ते जरूर घ्या व त्यानंतर नाश्ता करा व त्यानंतर तुम्ही चहा हा घेऊ शकता. आता 7व्या टिपकडे वळूयात. Eat a apple in a day, keep doctor away. आमच्याकडे येऊ नका, फक्त एक सफरचंद खा.
सफरचंद हे असं आहे ना की ते तुमच्या शरीरामध्ये हार्ट डिसीज, कॅन्सर, डायबिटीज हे होण्यापासून प्रतिबंध करते. म्हणजे विचार करा की सफरचंद किती महत्त्वाचं आहे. हे आपण खायला नको म्हणतो, टाळाटाळ करतो, कधी महाग आहे म्हणून नको म्हणतो, तसं करू नका. त्यामुळं आहारामध्ये तुमच्या सफरचंद हे हवंच. आता यातली आठवी टीप बघूया. बरेच जण पाणी प्यायचं पण टाळतात. कधी म्हणजे युरिनला म्हणजे लघवीला जावे लागेल किंवा कामाच्या ठिकाणी वेळ नाही, नंतर पाणी पितो, राहू दे, असं करतो. तसं करू नका. पाणी हे महत्त्वाचं आहे. जर किडनी स्टोन आपल्याला होऊ द्यायचा नसेल व स्किन चांगली ठेवायची असेल, त्वचाही चांगली ठेवायची असेल तर तुमच्या शरीरामध्ये पाण्याची योग्य मात्रा हवी. त्यामुळे पाणी तुम्ही पिणं गरजेचंच आहे. यातली नववी टीप महत्त्वाची आहे. लिंबू हे सर्वांना माहीत आहे व आवळा हेही सर्वांना माहीत आहे. हे दोन्हीही व्हिटॅमिन सी असलेले घटक आहेत त्याच्यामध्ये व व्हिटॅमिन सी म्हणजे रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी एकमेव साधन. लिंबू पाणी सहन होत नाही, लिंबामुळे त्रास होतो तर आवळा या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. आता यातली 10वी टिप्स, सकाळी एक्झरसाइज, योगासनं हे महत्त्वाचं आहे. स्वतःच्या शरीराला कमीत कमी अर्धा पाऊण तास तरी देणं गरजेचं आहे. आपल्याला काय वाटतं, अरे मी भांडी घासते, मी धुणं धुते, मी स्वयंपाक करते, इवन मी बाहेर काम करतो, म्हणजे माझा व्यायामच होतो तो, तर तसे नाही. व्यायाम हा तुमच्या मनाने आणि शरीराने एकत्र करणं गरजेचं आहे. तुमचं योगासनाने तसेच तुमच्या मेडिटेशनने तुमचं माइंड हे काम होत असतं, तुमचं मन शांत होत असतं, तिथून पॉझिटिव्हिटी येत असते, ऊर्जा मिळत असते व हीच ऊर्जा तुमच्या शारीरिक स्थितीला सुद्धा महत्त्वाची ठरत असते. त्यामुळे तुम्हाला एक्झरसाइज करणं हे महत्त्वाचं आहे. आता 11वी टीप झटपट जाणून घेऊया. हे 3 पांढरे विष आहारात नको आहेत: साखर, मीठ आणि मैदा. तुम्ही म्हणाल मॅडम खायचं काय, साखर तर लागतेच. नाही नाही, गूळ खा तुम्ही, साखर नको आपल्याला. साखर ही अशी आहे की जी लवकर मधुमेहाला आणत असते. मैदा सुद्धा तेच आहे, मैद्यामध्ये काहीही नाही, कोणतेही पोषक घटक नाहीत. आणि मीठ तर मी तुम्हाला मगाशी सांगितलेलंच आहे, त्यामुळे सैंधव मीठ त्या ठिकाणी वापरा. आता 12वी टिप, जंक फूड खा खूप आवडतं मॅडम, खायची खूप इच्छा होते, पाणीपुरी तसेच भेलपुरी किंवा समोसा, वडापाव. ठीक आहे, तुम्ही खा, मी खाऊच नका असं म्हणत नाही, खा, पण त्याचं प्रमाण हे महत्त्वाचं आहे, जास्त खाऊ नका. महिन्यातून एकदा घेतला एक वडापाव ठीक आहे. ज्या दिवशी तुम्ही वडापाव खाल त्याच्या सेकंड डेला जास्त वर्कआउट करा. रोज 1 किलोमीटर फिरता, त्या दिवशी तुम्ही 2 किलोमीटर फिरा. म्हणजे हे तुम्ही बॅलन्सिंग तुम्ही स्वतः करा. 13वी महत्त्वाची टीप, झोप. बरेच जण रात्री स्क्रोलिंग करत असतात.
मग ते अर्धा तास, 1 तास, 1.5 तास, कधी 2 तास, कधी 12 वाजलेत घड्याळात हे सुद्धा लक्षात येत नाही. त्यामुळे महत्त्वाचं आहे तुमच्या स्क्रीन टाईमवर लक्ष द्या. झोप ही महत्त्वाची आहे. झोपेचं जर चक्र चांगलं असेल तर तुमचं डायजेशन, तुमचे मेंदूचं जे काही कार्य आहे, इव्हन लिव्हर सगळंच. कारण तुम्हाला हे माहीत नसेल, रात्री 1 ते 3 यामध्ये तुमचं लिव्हर डिटॉक्सिफिकेशनची प्रक्रिया चालू करत असतं. त्यामुळे झोप ही किती महत्त्वाची आहे. आता 14वी महत्त्वाची टीप, मानसिक ताण. बऱ्याच वेळेला आपण ऐकले की तो डिप्रेशनमध्ये आहे, त्याला अँझायटी लेवल खूप आहे, त्याला फिअर खूप आहे, खूप घाबरतो. मग अशा वेळेस आपण काय करणं गरजेचं आहे? कारण मेंटल हेल्थ ही प्रत्येक ठिकाणी महत्त्वाची असते. कामाच्या ठिकाणी असू देत, घरी असू देत, शालेय जीवनामध्ये असू देत. मग ह्या मेंटल हेल्थसाठी सर्वप्रथम बोललं पाहिजे, संवाद हा केला पाहिजे, आपल्या मनातलं शेअर केलं पाहिजे. ज्या आपल्या व्यक्ती आहेत व ज्या आपल्याला असं वाटतं की हा बाबा ह्या व्यक्तीला मी सांगितल्यानंतर माझं दुःख हलकं होईल, तर ते केलं पाहिजे. कारण मेंटल हेल्थ जेव्हा डिस्टर्ब होत जाते तेव्हा त्याचे जे पडसाद असतात ते शरीरामध्ये उद्भवत असतात. बऱ्याच वेळा तो आजार तुमच्या कोणत्याही मशीनमध्ये सापडत नाही, म्हणजे CT scan असेल, सोनोग्राफी असेल, MRI असेल, यामध्ये मानसिक आजार हा दडत नाही. अँझायटी लेवल खूप वाढली जाते, त्यामुळे ती व्यक्ती जास्त जेवते व जास्त जेवल्यामुळे ॲसिडिटी होते. हे लक्षात घ्या. म्हणजे मानसिकता, विचारसरणी, स्ट्रेस हे फार महत्त्वाचं आहे. त्या स्ट्रेसमुळे खूप मोठे मोठे आजार होत असतात. तो स्ट्रेस मॅनेज करणं महत्त्वाचं आहे. छंद एखादा जोपासणं महत्त्वाचं आहे. कोणताही व्हॉटएव्हर तुम्हाला जो आवडतो, एक प्रत्येकाला कोणता ना कोणता छंद असतो, पण तो आपल्याला माहीत नसतो किंवा बऱ्याच वेळेला असं होतं की कामाच्या गडबडीमुळे वेळ मिळत नाही. पण थोडासा वेळ हा स्वतःसाठी काढा. कोणताही छंद हा तुम्ही जोपासू शकता. आपल्या परमेश्वराने प्रत्येकाला काही ना काहीतरी एक्स्ट्रा हे दिलेलं असतं. म्हणजे बरेच जण आता एखादं समजा वर्किंग करत असेल एखाद्या ठिकाणी ऑफिसमध्ये, पण त्याच्यामध्ये उत्तम चित्रकार हा दडलेला असतो. मग त्यांनी एका स्वतःसाठी थोडासा वेळ त्यांनी चित्र काढू शकतो, त्यात तो रिलॅक्स होऊ शकतो. म्हणजे हे महत्त्वाचं आहे. स्ट्रेस मॅनेजमेंट ही महत्त्वाची आहे. काहींना फ्रेंड्सला भेटायला आवडतं, काहींना बाहेर पार्टी करायला आवडते. करा पार्टी, पण त्यामध्ये अल्कोहोल घेऊ नका. मित्रांना भेटा, बोला, म्हणजे कुठेतरी व्यक्त होणं महत्त्वाचं आहे. आत्ता कसं झालेलं आहे, ह्या मोबाईलच्या विश्वामध्ये संवाद कुठे हरवत चाललेला आहे व माणूस हा एकटा पडत चाललेला आहे. त्याच्यामुळे बऱ्याच लोकांच्या मध्ये डिप्रेशन, अँझायटी, फिअर ह्या समस्या येत आहेत व त्यामधूनच त्यांनी टोकाची पाऊल उचलत आहेत. त्यामुळे बोलणं हे महत्त्वाचं आहे, संवाद हा महत्त्वाचा आहे. म्हातारपणी हाडं जर बळकट हवी असतील ना तरी 15वी टीप महत्त्वाची आहे, कारण आहारात कॅल्शियमची मात्रा अधिक पाहिजे. कॅल्शियमची गोळी घेण्याच्या भानगडीत जास्त पडू नका. आहारामध्ये भरपूर कॅल्शियम आहे, फक्त ते कोणते आहे हे माहीत असणं गरजेचं आहे. दूध तर सर्वांना माहीतच आहे, पण दुधापेक्षा सुद्धा वेगळे अनेक घटक आहेत की ज्याच्यामध्ये कॅल्शियम आहे. याची माहिती मी तुम्हाला मात्र नेक्स्ट व्हिडिओमध्ये देणार आहे, ज्याच्यात मी तुम्हाला दुधापेक्षा जास्त कॅल्शियम कशात आहे हे सांगणार आहे. आता 16वी महत्त्वाची टीप, आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणींचा सामना हा पॉझिटिव्हिटीने करा, हे महत्त्वाचं आहे. जर तुमच्यात निगेटिव्हिटी आली, ते काम होणार नाही हे तुम्ही स्वतःला जर निक्षून सांगितलं, ठामपणे सांगितलं तर ते काम कधीच होत नाही. त्यामुळे तुमची विचारसरणी या ठिकाणी खूप महत्त्वाची आहे. जर तुमचे विचार पॉझिटिव्ह असेल तर नक्कीच ते काम आज झालं नाही उद्या होईल. एखादा निर्णय चुकला चुकू द्यात, पण अपयश आलं म्हणजे यश येणारच नाही असं नाही. तर अपयश हीच खरी यशाची पहिली पायरी असंही आपण बऱ्याच ठिकाणी ऐकतो. त्यामुळे एक स्टुडंट तुम्ही राहा, आयुष्यभर ते शिकत राहा, नवीन नवीन शिकत राहा, म्हणजे तुमचं डोकं हे त्यामध्ये व्यस्त राहील, तुमचं शरीर हे सुद्धा त्यामध्ये व्यस्त राहील. म्हातारपण आलं म्हणजे झालं सगळं आता निवांत, तसं नाही. उलट म्हातारपण हे असं असते की ज्यामध्ये तुम्ही जास्त ऍक्टिव्ह होत असता, तुम्ही स्वतःला वेळ देऊ शकता, तुम्ही तुमचे छंद जोपासू शकता, सगळेच करू शकता. त्यामुळे जर म्हातारपण हेल्दी घालवायचं असेल तर हे जे नियम आहेत ते सुद्धा पाळायचे आहेत. चला मग पुन्हा भेटूयात अशीच एक उपयुक्त माहिती घेऊन. तोपर्यंत स्टे हेल्दी, स्टे फिट.